पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
ऐतिहासिक श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जागोजागी भगव्या पताका फडकल्या, रोषणाई होती. चौका चौकात राजभवन गीताचे सूर निनादत होते. प्रसाद वितरण, संध्याकाळी आतिषबाजी व दिव्याचे आरस अशा नवचैतन्याच्या वातावरणात श्रीरामाची दिवाळी काल साजरी करण्यात आली. त्याचेच औचित्य साधून पंढरपूर शहरातील अर्बन बँक शेजारील नवी पेठ पंढरपूर येथे नगरसेवक नीलराज डोंबे, माजी नगरसेवक श्रीनिवास बोरगावकर आणि युवक नेते अनंत कटप यांच्या संकल्पनेतून भव्य लेझर लाईट शो याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या शुभ हस्ते श्रीरामाच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी अष्टविनायक तरुण मंडळ, विघ्नहर्ता तरुण मंडळ आणि अनिलराज तरुण मंडळ यांच्या वतीने घेण्यात आलेल्या भव्य लेझर शोचे कौतुक परिचारक यांच्याकडून करण्यात आले. तर अर्बन बँकेचे कर्मचारी मुन्ना जाधव हे कारसेवक असून त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. मोदींच्या काळात हा राम मंदिर मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होत आहे, याचा मला आनंद होतोय, असे प्रतिपादन यावेळी परिचारक यांनी केले. तसेच कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर पुन्हा एकदा सर्व नगरसेवकांच्या समवेत प्रशांत परिचारक यांनी जय श्रीरामच्या गाण्यावर ठेका धरला. यावेळी नगरसेवक नीलराज डोंबे, माजी नगरसेवक श्रीनिवास बोरगावकर, युवक नेते आनंद कटप, प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, युवक कार्यकर्ते आणि पांडुरंग परिवारातील सदस्य, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, पक्षनेते गुरुदास अभ्यंकर, माजी नगरसेवक अनिल अभंगरावसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.